चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साताऱ्यापासून जवळ असलेल्या लिंब या गावामध्ये आता आपण आहोत. या गावामध्ये तीनशे वर्षात कधीही न आटलेली एक विहीर आहे, बारा मोटेची विहीर. छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र थोरले शाहू महाराज यांच्या काळामध्ये ही विहीर बांधण्यात आली होती. या विहिरीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ही नुसती विहीर नाही, तर या विहिरीत एक महाल आहे, म्हणजेच राजवाडा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. ही विहीर अष्टकोनी आकारात असून आकर्षक पायऱ्या उतरून खाली गेल्यावर समोरच विहिरीच्या आतमध्ये एक महाल सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. पूर्वीच्या काळी विहिरीतून पाणी बाहेर काढण्यासाठी मोट वापरली जात असे. या विहिरीवर एकूण पंधरा मोट बसवण्याची सोय आपल्याला दिसते, परंतु प्रत्यक्षात बारा मोटा त्या ठिकाणी चालत असे आणि म्हणूनच या विहिरीला बारा मोटेची विहीर असे म्हणतात. विहिरीच्या आतमध्ये एक सुंदर महाल आपल्याला पाहायला मिळतो. विहिरीच्या तळमजल्यावर दोन्ही बाजूला आपल्याला आलिशान जिने पाहायला मिळतात. त्या पायऱ्या चढून वरती गेल्यावर आपण थेट महालात येऊन पोहोचतो. विहिरीतील महालाला मध्यभागी काही खांब आहेत. प्रत्येक खांबावर वेगवेगळी शिल्प कोरलेली आहेत. विहिरीच्या समोर मोडी लिपीतील काही शिलालेख आहेत. याच महालामध्ये सातारकर थोरले शाहू महाराज यांच्यासह इतिहासातील अनेक माननीय व्यक्तींनी इथे अनेक बैठका घेतल्या होत्या. इसवी सन सतराशे एकोणीस साली या विहिरीच्या बांधकामाला सुरुवात झाली. थोरल्या शाहू महाराजांच्या काळात ही विहीर बांधण्यात आली.
सन सतराशे एकोणीस ते सतराशे चोवीस या काळामध्ये शाहू महाराजांच्या पत्नी वीरूबाई यांच्या देखरेखीखाली या विहिरीचे बांधकाम पूर्ण झाले. या विहिरीची खोली एकशे दहा फूट असून रुंदी साधारणतः पन्नास फूट आहे. गेल्या तीनशे वर्षात ही विहीर कधीही आटली नाही, हे या विहिरीचे वैशिष्ट्य आहे. पूर्वीच्या काळी विहिरीतून पाणी बाहेर काढण्यासाठी मोट वापरली जात असे. या विहिरीवर एकूण पंधरा मोटा बसवण्याची सोय आपल्याला दिसते, परंतु प्रत्यक्षात बारा मोटा त्या ठिकाणी चालत असे आणि म्हणूनच या विहिरीला बारा मोटेची विहीर असं म्हणतात.
गेल्या तीनशे वर्षापासून याच विहिरीच्या पाण्यावर आसपासची शेती भिजते. लोकांच्या पिण्याच्या पाण्याची गरज सुद्धा हीच विहीर भागवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.